shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येला इथे एक नारळ फक्त अर्पण करायचे. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य, वाईट शक्तींचा प्रभाव होईल तो तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, ध्यान, पूजा, जप, तपश्चर्या आणि दान केले जाते. मोठ्या संख्या संख्येने भाविक गंगा नदीमध्ये स्नान करतात. यानंतर सूर्यदेव, भगवान विष्णू आणि महादेव यांची पूजा केली जाते. अमावस्या तिथीला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं, असं गरुड पुराणामध्ये आहे. तसेच व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितरांच्या आशीर्वादाने वंशजांमध्ये सुख समृद्धी वाढते. त्यामुळे अमावस्या तिथीला भक्त मोठ्या संख्येने पितरांची पूजाही करत असतात. अमावस्या तिथीला नकारात्मक शक्तींचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे जर या तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते.
आता हा उपाय आपल्याला का करायचा तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल की आपली ग्रहदशा चांगली नसेल की आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जसं की आपल्या घरामध्ये सारखं आजारपण येतं, कलह होतात, भांडणं होतात, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपली मुलं विवाहयोग्य झाली आहेत पण त्यांचं लग्न जुळण्यामध्ये अडचणी येतात किंवा बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये पितृदोष हा निर्माण झालेला आहे. तर अशा विशेष तिथीला जर आपल्या पितरांच्या आत्म्याच्या तृप्तीकरता आपण काही विशेष उपा उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. हा नारळ आपल्याला बिन पाण्याचा हवा आहे, म्हणजे त्याला सुकडी नारळ म्हणतात, तसा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरनं ज्या रीतीने घड्याळ फिरतं त्या रीतीने आपल्याला गोलाकारमध्ये तीन वेळा गोल फिरवून उतरवून टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी लहान मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील किंवा मोठी मुलं आहेत त्यांना नोकरी प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा स त्यांना सारखं आयुष्यामध्ये अपयश येत असेल, आजारी पडत असतील तर त्यामध्ये निश्चितच फायदा हा होत असतो. त्यानंतर काय करायचं आहे, सर्व घरातल्या सदस्यांवरनं हा नारळ उतरवल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे वाहत्या पाण्यामध्ये नेऊन प्रवाहित करून टाकायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कालसर्पदोष त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता काही लोकं सांगतील आमच्या इथे वाहतं पाणी नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला हा नारळ इकडे तिकडे फेकायचा नाही आहे, तुम्हाला हा नारळ सरळ जमिनीमध्ये खड्डा करायचा आहे, त्याच्यामध्ये तो नारळ तुम्हाला पुरून टाकायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ज्येष्ठ अमावास्येला हा उपाय केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, कालसर्पदोष, त्याचबरोबर आपल्या मुलांना लागलेली वाईट नजर असते की आपल्या घराला लागलेली वाईट नजर असते, सर्व दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि जेव्हा आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्यावेळी निश्चितच आपली भरभरून प्रगतीही होत असते. म्हणूनच प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.